ज्यांना पहाटे 3 ते 5 या वेळेत जाग येते त्यांनी हे एक काम अवश्य करा. आपल्या घरातील वडीलधारी मंडळी सकाळी लवकर उठण्याबद्दल खूप काही गोष्टी सांगत असतात. त्या सर्वांच्या मागे खूप मोठ्या आध्यात्मिक गोष्टी लपलेल्या असतात. इतकंच नाही तर सकाळी लवकर उठण्याचे खूप सारे वैज्ञानिकदृष्ट्यासुद्धा खूप चांगले फायदे आहेत. सकाळचा जो मुहूर्त असतो त्या मुहूर्ताला ब्रह्म मुहूर्त म्हणून ओळखले जाते आणि या वेळेला आपलं डोकं प्रकृतीच्या वातावरणामध्ये अगदी योग्य प्रकारे सक्रिय होत असतं. रोजच्या रोज सकाळच्या वेळेस जी जी प्रार्थना किंवा ध्यान केले जाते त्यामुळे सकारात्मकता आणि यश आपल्याला मिळत असते. मित्रांनो, याच विषयावर आज आपण एक कथा ऐकणार आहोत. या विधीचा जर तुम्ही पूर्ण 21 दिवस पालन केलं तर तुम्ही तुमचे स्वप्न पूर्ण करू शकता. अशा व्यक्तीला ब्रह्मांडातल्या शक्तीची विशेष मदत मिळू शकते. एका नगरीमध्ये एक मुलगा राहत होता. तो मुलगा स्वभावाने खूपच चांगला होता, परंतु त्याला ही खूप वाईट सवय होती. तो सकाळी उशिरापर्यंत झोपत असे. त्याला सकाळी लवकर उठण्यासाठी अनेक प्रयत्न करण्यात आले, परंतु त्यामध्ये कोणालाच यश मिळाले नाही. तो मुलगा 9 वाजण्याच्या आधी उठत नसे. जेव्हा तो मुलगा बालक होता तेव्हा त्याच्या परिवारातील लोकांनी विचार केला की हा जेव्हा मोठा होईल तेव्हा या त्याच्या सवयीमध्ये सुधारणा होईल. परंतु तो मुलगा जसजसा मोठा होत गेला त्याची ही सवय आणखीनच वाढत गेली. किती काहीही झालं तरी तो मुलगा सकाळी लवकर उठत नव्हता. त्याच्या वडिलांना त्याच्या या सवयीची खूप जास्त चिंता वाटू लागली. त्या मुलाला असंख्यशा नकारात्मक शक्तीने घेरलं होतं. तो सर्व लोकांना उलट उत्तर करत असे, दिवसभर उदास राहत असे आणि त्यामुळेच त्याचा परिणाम त्याच्या स्वास्थ्यावर सुद्धा पडत होता. जेव्हा त्या मुलाला या गोष्टीची माहिती झाली की त्याचे सर्व मित्र यशस्वी झाले आहेत, तेव्हा तो आणखीनच जास्त दुःखी झाला आणि देवाला दोष देऊ लागला. तो सारखा म्हणायचा की माझे नशीबच खराब आहे. परंतु त्याच्या वडिलांना हे खूप चांगल्या प्रकारे माहीत होतं की त्याचे असफल होण्यापाठीमागचे कारण काय आहे. एका दिवसाची गोष्ट आहे. त्याच्या वडिलांना एका साधूबद्दल माहिती पडते. तेव्हा ताबडतोब त्याचे वडील मुलाची ही समस्या घेऊन त्या साधूजवळ पोचले. वडिलांनी त्या साधूला मुलाच्या या सवयीबद्दल सर्व विस्तारपूर्वक सांगितले. तेव्हा साधूने मुलाच्या वडिलांना सांगितले, तुम्ही उद्या तुमच्या मुलाला घेऊन माझ्या आश्रमात या. वडिलांना माहीत होतं की त्यांनी सरळ मुलाला सांगितले की तू जा आणि जाऊन साधूंना भेट, तर मुलगा कधीच तयार होणार नाही. त्यामुळे त्यांनी एक योजना बनवली. त्यांनी त्यांच्या मुलाला जवळ बोलावलं आणि सांगितलं, तुझे सर्व मित्र त्यांच्या आयुष्यात यशस्वी झाले आहेत, मग तुला यशस्वी व्हायचे नाही का? तेव्हा मुलगा म्हणाला, हो बाबा, मला सुद्धा यशस्वी व्हायचे आहे.
परंतु जेव्हा मी माझ्या मित्रांना त्यांच्या यशस्वी होण्याचे रहस्य विचारतो तेव्हा ते मला काहीच सांगत नाहीत. वडील म्हणतात, मला हे रहस्य कळाले आहे की तुझे मित्र यशस्वी का होत आहेत. तेव्हा मुलाने खूपच उत्सुक स्वरात विचारले, तुम्हाला काय समजलं आहे? कृपा करून मला सुद्धा सांगा. वडील म्हणाले, उद्या सकाळी तुला एका साधूच्या आश्रमात जाऊन त्यांना भेटायचं आहे. तर तू तिथे पोचलास वेळेवर तर ते साधू तुला एका असा मंत्र सांगणार आहेत की ज्यामुळे तू यशस्वी बनशील. परंतु एक अडचण आहे. तेव्हा मुलाने विचारले, कोणती अडचण आहे? वडील म्हणाले, जोपर्यंत तू झोपून उठशील तोपर्यंत साधूला भेटण्याची वेळ संपून जाते. तेव्हा मुलगा म्हणाला, बाबा, मी पूर्ण रात्र जागाच राहीन आणि सकाळी त्या साधूला भेटून येईल. तेव्हा वडील म्हणाले, ठीक आहे, परंतु एक गोष्ट लक्षात ठेव, तू नेहमी त्या साधूच्या आज्ञेचे पालन कर. वडिलांचे बोलणे ऐकल्यानंतर मुलगा अत्यंत उत्साहित झाला. आयुष्यात पहिल्यांदा तो पूर्ण रात्र जागरण करणार होता. परंतु काही वेळातच त्याला झोप लागली आणि तो झोपून गेला. जेव्हा तो झोपेतून उठला तेव्हा त्याला समजलं की साधूला भेटण्याची वेळ संपून गेली आहे. तेव्हा वडील मुलाजवळ आले आणि म्हणाले, तू तुझ्या आयुष्यात कधीच यशस्वी होऊ शकणार नाहीस. जा आणि जाऊन झोप. वडिलांचे बोलणे ऐकून मुलाला खूप जास्त वाईट वाटले. त्याने मनातल्या मनात स्वतःला आव्हान दिलं की उद्या सकाळी तो साधूला भेटण्यासाठी नक्कीच जाणार. त्याने त्याच्या हातावर एक छोटीशी जखम केली. त्या जखमेमुळे त्याला रात्रभर झोप आली नाही. त्या दिवशी त्या मुलाने त्याच्या आयुष्यातली पहिली वेळ होती जो त्याने सूर्योदय पाहिला होता. तो ताबडतोब तयार झाला आणि साधूला भेटण्यासाठी गेला. आज त्याला काहीतरी वेगळा अनुभव येत होता. तो स्वतःला खूप शांत अनुभवत होता. चालत चालत जेव्हा तो मुलगा साधूच्या आश्रमात पोहोचला तेव्हा तिथे गेल्यानंतर त्याने पाहिले की साधू आणि त्यांचे शिष्य ध्यान लावून बसले आहेत. ध्यानाची वेळ समाप्त झाली तेव्हा तो मुलगा साधूजवळ पोचला आणि त्यांना प्रणाम करत म्हणाला, हे महात्मा, तुमच्याजवळ असा कोणता मंत्र आहे की ज्यामुळे मी माझ्या आयुष्यात यशस्वी होऊ शकतो? कृपा करून तुम्ही मला तो मंत्र सांगा. मला सुद्धा माझ्या मित्रांप्रमाणे माझ्या आयुष्यात यशस्वी बनायचे आहे आणि एक चांगलं जीवन जगायचं आहे. साधू हसले आणि म्हणाले, अच्छा, तू तोच बालक आहेस. तुझे वडील आले होते आणि त्यांनी मला सर्व काही सांगितले आहे. मी तुला तो मंत्र नक्कीच सांगितला असता, परंतु. मुलाने परंतु शब्द ऐकला आणि तो घाबरला आणि म्हणाला, परंतु काय गुरुदेव? तेव्हा ते साधू म्हणाले, मी तुला तो मंत्र नक्कीच सांगेल, परंतु तुला पुढचे 21 दिवस माझ्या आज्ञेचे पालन करावे लागेल. मी तुला तो मंत्र 21 दिवसानंतर सांगेन. ते सर्व कार्य तुला करावे लागतील जे मी तुला सांगितलेल्या कार्यामध्ये तू असफल झालास किंवा तुझा संकल्प तुटला तर त्या मंत्राचा काहीच परिणाम होणार नाही.
दृढ संकल्पासोबत तो मुलगा म्हणाला, मला तुमची सर्व आज्ञा स्वीकार आहे. पुढच्या 21 दिवसांसाठी मी तुमचा दास आहे. तुम्ही जे काही काम सांगाल ते मी करायला तयार आहे. मला फक्त आणि फक्त त्या मंत्राबद्दल जाणून घ्यायचे आहे. मग त्या साधूने त्या मुलाला सांगितले, ठीक आहे, उद्यापासून तुझं कार्य सुरू होईल, परंतु तू या आश्रमातच राहशील. तो मुलगा आश्रमात राहण्यासाठी तयार झाला. साधूने त्या मुलाला सांगितले, इथे राहत असताना तुला ब्रह्ममुहूर्तामध्ये उठावे लागेल आणि दुसऱ्या मुलांप्रमाणे जप ध्यान करावे लागेल. त्याचबरोबर आश्रमाच्या कामांमध्ये मदतही करावी लागेल. आणि लक्षात ठेव, हा संकल्प तुटून चालणार नाही. आता तो मुलगा साधूच्या बोलण्याला सहमत झाला. दुसऱ्या दिवसापासून त्याच्या कामाची सुरुवात होणार होती. यावेळेला त्याने दृढ संकल्प केला, पण एक आठवडा गेल्यानंतर त्याचा संकल्प तुटला आणि तो आठव्या दिवशी उशिरापर्यंत झोपून राहिला. जेव्हा तो झोपून उठला तेव्हा म्हणाला, माझ्याकडून किती मोठी चूक झाली आहे. तो रडत साधूजवळ गेला आणि म्हणाला, गुरुदेव, माझा संकल्प तुटला. आता मी माझ्या जीवनात कधीच यशस्वी होऊ शकत नाही. साधूने त्याला समजावून सांगितले, पुन्हा एकदा सुरुवात कर, एकदा परत संकल्प कर. मग त्या मुलाला साधूला विचारलं की सकाळी उठणे इतकं महत्त्वाचं का असते आणि इकडे सर्व लोक इतक्या सकाळी लवकर का उठतात? तेव्हा साधूने त्या मुलाला समजावताना सांगितले, सकाळी म्हणजे ब्रह्ममुहूर्तावर उठण्याच्या पाठीमागे हे खूप मोठे सायन्स लपले आहे. तो मुलगा म्हणाला, कृपा करून मला सांगा. साधू म्हणाले, रात्रीला 4 प्रहर विभागलं गेलं आहे. पहिला रुद्रकाळ, ज्याची वेळ संध्याकाळी 6 वाजल्यापासून 9 वाजेपर्यंत आहे. दुसरा काळ रात्री 9 वाजल्यापासून रात्री 12 वाजेपर्यंत आहे. तिसरा गंधर्व काळ, ज्याची वेळ रात्री 12 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत आहे. आणि सर्वात शेवटचा जो काळ येतो त्याला मनोहर काळ म्हणतात. या वेळेला ब्रह्ममुहूर्त किंवा अमृतबेला या नावाने सुद्धा ओळखले जाते. त्याची वेळ 3 वाजल्यापासून सकाळी 6 वाजेपर्यंत असते. हा तो वेळ असतो जेव्हा पूर्ण संसाराची नकारात्मक शक्ती निष्क्रिय अवस्थेत असते आणि सकारात्मक शक्ती सक्रिय अवस्थेत असते. ब्रह्ममुहूर्त म्हणजे देवमुहूर्त. साधू पुढे म्हणतात, या वेळेला देवता पृथ्वीवर विचरण करत असतात आणि जागृत माणसावर त्यांचा खूप मोठा सकारात्मक प्रभाव पडत असतो. ब्रह्ममुहूर्त अशी वेळ असते ज्यात माणसाचा मस्तिष्क पूर्णपणे खाली असतो, ज्यात कोणत्याही प्रकारचे विचार नसतात आणि त्यावेळेला जी व्यक्ती आपली पुस्तके उघडून त्याचा अभ्यास करते त्यांना सर्व काही आठवण पण राहते आणि खूप वेळेपर्यंत आठवण राहते. ही अशी वेळ आहे ज्यात आपण ज्ञानाला समजण्याचा प्रयत्न करतो. मग तो मुलगा म्हणाला, ठीक आहे, मी माझा संकल्प उद्यापासून परत चालू करेन, पण ब्रह्ममुहूर्तामध्ये उठून मला काय काय करावे लागेल? साधू म्हणाले, ठीक आहे, सांगतो की ब्रह्ममुहूर्तामध्ये काय करायचे आहे. सर्वात पहिल्यांदा उठल्यावर जमिनीला पाय टेकण्याच्या अगोदर धरणी मातेला नमस्कार करायचा आहे.
आणि आपल्या दोन्ही हातांना बघायचं आहे आणि देवाला धन्यवाद म्हणायचे आहे की त्यांनी तुला आजचा सूर्योदय बघण्याची संधी दिली. त्यानंतर नित्यकर्म आणि स्नान करायचे आहे. स्नान केल्याने फक्त शरीराचीच नाही तर मनाची शुद्धता वाढते. स्नान केल्यानंतर ध्यानाची प्रक्रिया येते. ब्रह्ममुहूर्तामध्ये ध्यानाचे अवधी 21 दिवसाची असते. या विधीचा उपयोग तेव्हा केला जातो जेव्हा तुमची कोणती इच्छा पूर्ण व्हावी असं तुम्हाला वाटत असेल, जेव्हा तुमची मनोकामना पूर्ण करू इच्छित असता. ही अशी वेळ असते जेव्हा व्यक्ती त्याच्या आज्ञाचक्राला सक्रिय करण्याचे काम करत असतो. साधू म्हणतात, आज्ञाचक्र दोन भुवयांच्या मध्ये असते. जर या चक्रावर आपण काम करत असू आणि तुम्ही सतत तुमच्या मनोकामना जप करत असाल तर 21 दिवसाच्या आत मध्ये तुमची ती मनोकामना पूर्ण होत असते. जर तुमच्या मनातील कोणती मनोकामना अपूर्ण असेल तर तुम्ही ती मनोकामना पूर्ण करू इच्छित असाल तेव्हा सर्वप्रथम मनोकामनेचे स्पष्टीकरण करायला हवे. तुम्हाला काय हवं आहे या गोष्टीचा निर्णय करायला हवे. नंतर ध्यानाच्या विधीला सुरुवात करायला हवी. ब्रह्ममुहूर्तावर स्नान केल्यानंतर अशा स्थानाची निवड करावी जिथे वायूचा प्रवेश होत असतो. ध्यानामध्ये शुद्ध वायू असणे अत्यंत गरजेचं असतं. ध्यान करत असताना तुमच्या पाठीचा कणा सरळ असायला हवा. त्याचबरोबर तुमची मानसुद्धा सरळ असायला हवी. सुखासनाच्या अवस्थेत दोन्ही हातांना गुडघ्यावर ठेवून डोळे बंद करून बसून राहावे. हाताच्या मुठी बंद कराव्या आणि 2-3 मिनिटांसाठी पूर्णपणे शांत राहावे. जेव्हा तुमचे शरीर स्थिर होईल आणि श्वास शांत होतो त्यानंतर सर्व आज्ञाचक्रावर ध्यान लावावे. या वेळेला दीर्घ श्वास घ्यावा आणि श्वास रोखून धरावा. या वेळेला तुमची मनोकामना मनातल्या मनात बोलत राहावे. मनाच्या डोळ्यांनी तुम्ही तुमचे इष्टदेव आणि देवतांचे स्मरण करावे. साधू म्हणाले, जेव्हा श्वास रोखून धरणं कठीण होऊन जातं तेव्हा श्वास हळूहळू बाहेर सोडावा. श्वास नाकाने घ्यावा आणि तोंडाने सोडावा. जर तुम्ही असं प्रत्येक दिवशी करत असाल तर तुमची मनोकामना अवचेतन मनापर्यंत पोहोचते आणि तुमच्या इच्छांची पूर्ती लवकरच होत असते. आज्ञाचक्र सक्रिय होतो आणि आज्ञेला तो पूर्ण करत असतो. श्वास रोखून धरल्यामुळे शरीरामध्ये आपत्कालीन स्थिती निर्माण होते. त्यामुळे तुम्ही व्यर्थ गोष्टींचा विचार करणे बंद करता. त्यामुळे तुमच्या मनाची एकाग्रता वाढते. ब्रह्ममुहूर्ताच्या वेळेवर देवांची विशेष कृपा होत असते आणि कोणत्याही व्यक्ती त्यांची मनोकामना पूर्ण करत असतात. अशा प्रकारे साधूने त्या मुलाला ब्रह्ममुहूर्ताचे महत्त्व पटवून दिले. पुढचे 21 दिवस त्या मुलाने मन लावून त्या प्रक्रियेचे पालन केले. आता तो मुलगा खूप जास्त अनुशासित आणि शांत स्वभावाचा बनला होता. त्याने त्याचा संकल्प जसा पूर्ण केला त्यानंतर तो मुलगा खूपच प्रसन्न मुद्रेने साधूजवळ पोचला आणि म्हणाला, हे गुरुदेव, मी 21 दिवसांचा संकल्प पूर्ण केला आहे. आता कृपा करून तुम्ही मला यशस्वी बनण्याचा मंत्र सांगा. तेव्हा ते साधू हसले आणि म्हणाले, मागच्या 21 दिवसापासून तू जो अभ्यास करत आहेस तोच तुझ्या यशाचा मंत्र आहे. जो व्यक्ती ब्रह्ममुहूर्तावर उठून ध्यान प्रक्रियेला ध्यान व्यवस्थित करत असतो तो जीवनामध्ये कधीच अयशस्वी बनत नाही. तुला ब्रह्ममुहूर्ताचं रहस्य समजलं आहे. आता तुला तुझ्या आयुष्यात सर्व काही प्राप्त होईल. त्या मुलाने साधूचे धन्यवाद व्यक्त केले आणि आयुष्यभर ब्रह्ममुहूर्ताचे पालन करण्याचे आश्वासन साधूला दिले. मित्रांनो, जर तुम्हीसुद्धा तुमच्या जीवनामध्ये आपल्या प्राचीन परंपरेचे पालन केले आणि असाच लवकर तुमच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होऊन तुमच्यासुद्धा आयुष्यात यश प्राप्त करावे. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असल्यास व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा आणि.